ग्रामरोजगार सेवकांची नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर. पूर्णा तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांची आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी पंचायत समिती कार्यालय येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते पूर्णा तालुका ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या अध्यक्षपदी शेख जानिमिया अलाउद्दीन तर उपाध्यक्षपदी अनिरुद्ध विक्रम कराळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी पूर्णा तालुक्यात जे काही ग्रामरोजगार सेवक आहेत पूर्ण, त्या सर्वांची या ठिकाणी बैठक बोलावलेली होती आणि जे आमचे पहिले अध्यक्ष होते त्यांनी त्यांच्या वैयक्तिक बाबीमुळे राजीनामा दिलेला होता आणि त्या अनुषंगाने रिक्त पद झाल्यामुळे सगळ्या रोजगार सेवकांच्या सहमतीने या ठिकाणी माझी अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आणि त्याचबरोबर माझ्यासोबत काम करण्यासाठी उपाध्यक्ष म्हणून अनिरुद्ध विक्रम कराळे यांचीसुद्धा सर्वानुमते निवड करण्यात आली आणि या कार्यकारिणीमध्ये जे काही उर्वरित पद आहेत या सर्व पदांवर सात आठ लोकांची <clears throat> या ठिकाणी निवड करण्यात आली आणि निश्चित रूपाने या सर्वांच्या विश्वासाला अनुसरून भविष्यामध्ये रोजगार सेवक अध्यक्ष म्हणून ज्या काही यांच्यासमोर किंवा आमच्या सर्वांच्या समोर अडीअडचणी येतील या सर्व अडीअडचणीचं निरसन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तत्पर राहू आणि सर्वांना सर्वांना न्याय देण्याची भूमिका आमची सर्वांची राहील आणि निश्चित रूपानं ग्रामरोजगार सेवक ही पूर्णा तालुक्याची जी संघटना आहे ती परभणी जिल्ह्यामध्ये एक नंबर तर आहेच, त्यावरून पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक नंबर कशी राहील आणि या संघटनेच्या माध्यमातून जे ग्रामीण भागामध्ये जे काही कामं होत आहेत ते निश्चित रूपानं पूर्णा तालुका परभणी जिल्ह्यामध्ये नंबर एकवर आहे. फळबाग लागवड असतील, सिंचन विहीर असतील, जनावरांचे गोठे असतील आणि जे काही एम आर जी एस अंतर्गत जे काही कामं आहेत ती उत्स्फूर्तपणे पूर्णा तालुक्यामध्ये राबवली जातात आणि निश्चित रूपानं शेतकऱ्यांना जे वंचित घटक आहेत या सर्वांना या योजनेतून या कायद्याअंतर्गत निश्चित रूपानं फायदा होतो आणि त्या लोकांना फायदा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व टीम, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी तत्पर असतात आणि त्या अनुषंगानेच आम्हाला काम करण्यासाठी जे आम्हाला प्रेरणा देणारे बी डी ओ साहेब आहेत, आंदेलवार साहेब, त्यांचे आम्हाला मनापासून अभिनंदन करावेसे वाटतात की त्यांचं सहकार्य आमच्या या सर्व कामामध्ये अगदी मोलाचं आहे आणि त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या सहकार्यामुळं आम्ही ग्रामीण लेवलवर किंवा फील्डवर चांगल्या स्वरूपाचे काम या ठिकाणी क करत आहोत आणि भविष्यामध्ये जी काही एम आर जी एस अंतर्गत जी काही कामं असतील ती सर्व कामं व्यवस्थितरित्या आणि सर्वांच्या फायद्यानिशी लोकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल याचा आम्ही चांगल्या प्रकारे लोकांना फायदा करण्यासाठी आम्ही तत्पर राहू.
तालुक्यातून ग्रामरोजगार सेवक अति हुशार व्हावं आणि सगळ्याला सहकार्य करावं, संघटनेमध्ये एकदम उत्साह वाढावा आणि प्रत्येक रोजगार सेवक असं मागं राहू नये. प्रत्येक रोजगार सेवकाला असं वाटावं की बाबा काहीतरी गावामध्ये चांगलं काम करावं, चांगलं कार्य करावं, त्यासाठी ग ग्रामरोजगार सेवक अग्रसर राहण्यासाठी प्रेरणा करीत आहे.